आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई International School and Junior College, Lakhmapur येथील 12वी विज्ञान शाखेतील विद्यार्थिनी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत यश संपादित केले. यात मानसी वसंत पवार 81.33% प्रथम क्रमांक, तर चंचल विश्वास पवार 79% द्वितीय क्रमांक पटकवला आहे. तर समीक्षा भाऊसाहेब चव्हाण 78.80% तृतीय क्रमांक मिळवला आहे. कावेरी सुनील पवार 77.83% चतुर्थ, तर प्रणाली नितीन पवार 77.67% या विद्यार्थिनींचा समावेश आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे शाळेचा यावर्षी देखील 100% निकाल लागला असून सर्व 88 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. एकूण 49 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट श्री शशिकांत आहिरे, उपाध्यक्ष डॉक्टर गणेश आहिरे यांच्यासह संचालक मंडळ, प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे यांनी अभिनंदन करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या या यशासाठी प्राध्यापक शेलार, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक निकम, प्राध्यापक काळे, प्राध्यापक शिरोळे यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.